काकासाहेब दांडे जुने नामांकित एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान आणि वस्ताद, गांधी टोपी घातलेले आखाड्यावर येत आहेत, ते सुद्धा मामांच्या सोबत आहेत. आणि पैलवान वाल्मिक दादा साबळे मित्रमंडळ गुरुवर्य सद्गुरू श्री मनोहर मामा भोसले यांना घेऊन आखाड्याकडे आलेले.
फोटोग्राफर
शाबा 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 सारखी बात आहे. अनेक पैलवानच्या पाठीशी मनोहर मामांचा आशीर्वाद आहे. अनेक मंडळी. शाबा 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 शाबा
भले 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 भले
शाबास सारखी बाबा. टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी. मामांचं आगमन झालं मैदानात. सद्गुरू गुरुवर्य श्री मनोहर मामा भोसले मैदानावरती आले आणि त्यांच्या शुभहस्ते त्यांचा मित्रमंडळ या आखाड्यावरती आलेला आखाड्याचं पूजन करण्यासाठी.
समेत शिवसेनेचे पगली उद्याचे हिंद केसरी, उद्याचे महाराष्ट्र केसरी आखाड्यावरती लढायला लागली.
एक मिनिट, हलगी हलगी हलगी, एक मिनिट हलगीवाले मामा, तुम्ही चालू सालच्या महाराष्ट्र केसरीला जसा आशीर्वाद दिला तसा दोघांना आशीर्वाद द्या की आपल्या आपल्या जिल्ह्याला ते दोन्ही पैलवान गदा मिळवून देतील, हा आशीर्वाद द्या मामा. सगळ्यांनी टाळ्या करा दोन्ही पैलवानसाठी. शिवराज राक्षेची कुस्ती सगळ्यांनी बघितली, मामांनी पाहिली. मामा दीड मिनिटाच्या आत कुणाला ठेवलं नाही त्या पोरानं. धूमधडाकेबाज कुस्त्या गेल्या आणि पुण्याच्या फुलगावचा वचका काढला धाराशिवला. शांत डोक्यानं लढला तो पुणे जिल्ह्यातला पैलवान खेड राक्षेवाडीचा, त्याचं नाव शिवराज राक्षे. कुस्ती झाल्यानंतर ना त्यांनी उल्लेख केला, मनोहर मामांचा आशीर्वाद होता म्हणून मी महाराष्ट्र केसरी झालो. अनेकांचा आशीर्वाद, पण मनोहर मामांचा आशीर्वाद फार महत्वाचा. ए बा, ए बा, फिर फिरत राहा, ए समोरची मामा फिरत राहा, कुस्ती दिसू द्या. आणि मामाने दोघांना आशीर्वाद दिलेला आहे, दोन्ही पैलवानला. स्वराज वा साबळे पैलवान वाल्मिक दादा साबळे यांचा चिरंजीव लढाई लागला बघा, तांबड्या लांगीचा पोरगा वीर शंभू धुमान नगरचा पैलवान आहे, पटाला लागला स्वराज. आणि जरा फिरत राहता का बघूया काय निर्णय दिलेला आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विजयाची मुहूर्त मिळवलेली स्वराज साबळेनं या गावच्या सुपुत्रानं विजय मिळवलेला आहे. पैलवान वाल्मिक दादा साबळे यांच्या चिरंजीवानं विजय मिळवला आणि विजयाची मुहूर्त मिळवलेली.
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. अहो, हापूस आंब्याला हापूस आंबाच येणार, लिंबोळ्या नाही. तसा पहिला वाल्मिक दादा साबळे यांचा चिरंजीव आहे.
अतुल भाऊ कोकणे यांच्याकडून सुराज.